नमस्कार मंडळी मंडळी मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या आवडत्या या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Kattaमध्ये. आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत राशी चक्रातल्या पाचव्या म्हणजेच रवी ग्रहाच्या अंमलाखाली येणाऱ्या सिंह राशीच्या जून दोन हजार पंचवीस या महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. मंडळी, हे राशी भविष्य नेहमीप्रमाणे आपण सांगतो तसं चंद्र राशी म्हणजे जन्म राशीनुसार माहिती करून घेत आहोत. तसेच यामध्ये सांगितलेली जी गोष्ट आहे, ज्या गोष्टी सगळ्या सांगतोय आपण, त्या आपल्या वैयक्तिक कुंडलीतील ग्रहस्थिती, परिस्थिती, दशा, महादशा यानुसार आपल्याला अनुभवायला मिळतील. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य मात्र लक्षात ठेवून हा व्हिडिओ आपल्याला पाहायचा आहे. असं असलं तरी महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम निश्चितपणे आपल्याला अनुभवायला मिळतात आणि म्हणूनच त्यानुसार आपण करू शकता या महिन्याचं परिपूर्ण असं नियोजन. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत या महिन्यातील शुभ व अशुभ दिवस, अगदी दैनंदिन राशी भविष्याप्रमाणे, अर्थात चंद्राच्या गोचर भ्रमण स्थितीनुसार व शुभ परिणाम वाढवण्यासाठी कोणते करायचे आध्यात्मिक उपाय व्हिडिओच्या शेवटच्या भागात, आणि म्हणूनच हा व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत पहा. मंडळी, या जून दोन हजार पंचवीस महिन्याचा जर विचार केला तर आपल्या राशीचा जो स्वामीग्रह आहे रवी, हा पंधरा जून पर्यंत कर्म व त्यानंतर लाभस्थानातून गोचर भ्रमण करत राहणार आहे. शिवाय आपल्या लाभस्थानाचा बुधग्रह लाभस्थानातून त्याच्याच राशी मिथुन राशीमधून गोचर भ्रमण करत असल्यामुळे नोकरदार मंडळींना विशेष लाभ होताना या महिन्यात दिसेल आपल्या नोकरीमध्ये. जी मंडळी नवीन नोकरीच्या शोधात आहेत व जी मंडळी असलेल्या नोकरीमध्ये चांगल्या पगारासाठी बदल करू इच्छितात त्यांच्यासाठी हा रवी बुध ग्रहाचा शुभयोग विशेष साथ देणारा राहणार आहे. त्यामुळे नोकरीतील बदल, नवीन नोकरीची संधी, पगारवाढ, मनासारख्या ठिकाणी होणारी बदली, पत प्रतिष्ठा आणि पदप्राप्ती असे शुभ अनुभव या महिन्यात मिळण्याचे योग संभवतात. त्यामुळे अवश्य संधी घ्या व संधीवर लक्ष सुद्धा ठेवा. त्यातच आपल्या पराक्रम व कर्मस्थानाचा स्वामी ग्रह शुक्र एकोणतीस जून पर्यंत भाग्यस्थानामध्ये राहणार आहे. अशा वेळेला काही अडलेली आर्थिक कामं पूर्ण होण्यास मदत मिळेल. जुन्या अडकलेले आर्थिक व्यवहार, पैशाची कामं यशस्वीपणे होण्यास सहाय्य मिळेल. सहा जून नंतर आपल्याच राशीमध्ये म्हणजेच प्रथम स्थानामध्ये येणारा मंगळ ग्रह आपल्या आपली जी ऊर्जा, आत्मविश्वास आहे तो वाढवायला मदत करेल. सरकारी नोकरीत असलेल्या मंडळींना काही महत्त्वाच्या जबाबदाऱ्या सुद्धा मिळतील. प्रमोशनचे योग सुद्धा त्या ठिकाणी संभवतात. मात्र प्रथम स्थानामध्ये मंगळ ग्रहाबरोबर केतू सुद्धा विराजमान आहे. त्यामुळे स्वभावातील थोडासा क्रोध वाढताना दिसेल. बारीक सारीक गोष्टीवरून चिडचिड होईल. त्यामुळे संबंधांमध्ये कटुता निर्माण होऊ शकते. जुळून आलेली चांगले कामं, चांगले नातेसंबंध यामध्ये बिघाड होऊ शकतो. त्यावर मात्र आपल्याला लक्ष ठेवावं लागणार आहे. संयम आणि शांतता.
तसेच सातव्या घरामध्ये आलेला राहू वैवाहिक जीवनामध्ये काही अडचणी, मतभेद जोडीदाराबरोबर निर्माण करण्याचं काम करेल. त्या संदर्भात सुद्धा सामंजस्यानेच आपल्याला घ्यायचं आहे. अर्थात या सातव्या घरावर गुरुग्रहाची शुभदृष्टी पडत असल्यामुळे या नात्यांमध्ये किंवा ह्या सगळ्या गोष्टींमध्ये गंभीर परिणाम तितकेसे होताना दिसणार नाही, तरी काळजी मात्र अवश्य घ्यावी. विशेष करून जी मंडळी भागीदारीत व्यवसाय सुरू करणार असतील त्यांनी फार विचारपूर्वक भागीदारीत व्यवसाय करण्याचा निर्णय घेणं या महिन्यात तरी आवश्यक विचार करावा लागेल. मार्चच्या शेवटच्या आठवड्यात सुरू झालेली शनीची पनौती पुढील अडीच वर्षासाठी राहणार आहे. हे लक्षात ठेवून आर्थिक नियोजन पक्क करून ठेवायचं आहे. उगाचच वायफळ खर्च टाळायचे आहेत. बचत आणि योग्य ठिकाणी गुंतवणूक या गोष्टींना मात्र प्राधान्य द्यायचं आहे. या महिन्यातील मिळणाऱ्या शुभग्रह योगांचा अवश्य लाभ करून घ्यावा. आरोग्याच्या संदर्भात या महिन्यात थोडे उष्णतेचे आजार, पित्ताचे त्रास बळावण्याची संभावना दिसत आहे. तर ज्यांना हृदयविकार, ब्लड प्रेशर या संदर्भात त्रास आधीपासून सुरू आहे त्यांनी मात्र योग्य डॉक्टरी सल्ला आणि पथ्यपाणी सांभाळायचंच आहे. म्हणजे आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून अशाच पद्धतीने सूक्ष्म रीतीने करून घ्यायचं असल्यास अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे आपल्याला दिलं जातं मार्गदर्शन याची आधी माहिती घ्या आणि नंतर आपली अपॉइंटमेंट अवश्य बुक करा. हे मार्गदर्शन फोनवरून ऑनलाईन पद्धतीने करत असल्यामुळे अगदी आपण देशाच्या कान्याकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आमच्याकडून सहजरित्या घेऊ शकता आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे. आणि यासाठी जो आपल्याला संपर्क करायचा आहे व्हॉट्सअप नंबरवर, तो आमचा नंबर आहे nine eight nine two one five six one six three. हा नंबर आम्ही नेहमी थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतच असतो. चला, शेअर मार्केटची गुंतवणूक या महिन्यात कशी राहील आणि कुठे करावी, तर या महिन्यात power, engineering, pharma, banking, logistic, I T, F M C G, defence हे सेक्टर विशेष फायदा करून द्यायला मदत करतील. तर जी मंडळी इंट्राडे ट्रेडिंग करतायत त्यांच्यासाठी हा महिना उत्तम लाभ मिळवून देणारा राहणार आहे. ज्यांना नवीन डीमॅट अकाउंट सुरू करायचं आहे त्यांच्यासाठी सुद्धा हा महिना उत्तम. मुलांच्या नावे नवीन गुंतवणूक सुरू करणं, नवीन डीमॅट अकाउंट त्यांच्यासाठी सुरू करणं पालक म्हणून, यासाठी सुद्धा हा महिना आपल्याला अनुकूल आहे. मंडळी, ही होती या जून महिन्यातील महत्त्वाच्या गोचर ग्रहांच्या भ्रमणाची स्थिती, परिस्थिती आणि परिणाम आपल्या सिंह राशीसाठी. मंडळी, आता आपण जाणून घेऊया या जून महिन्यातील दैनंदिन राशीफळ थोडक्यात, परंतु अत्यंत महत्त्वपूर्ण. त्यामुळे या महिन्यातील शुभ व अशुभ दिवस समजायला अजून सोपे जातील. एक ते तीस या तारखा असणार आहेत जून महिन्यामध्ये आणि या महिन्याचा पहिलाच दिवस एक जून मात्र सांभाळा. खर्चाच्या आणि तब्येतीच्या संदर्भात काळजी घ्या.
परंतु त्यानंतरचे सात दिवस दोन ते आठ जून शुभ व लाभ मिळवून देणारे दिवस राहतील. यशप्राप्तीसाठी अनुकूल मानसन्मान, पतप्रतिष्ठा, पदप्राप्ती यांचा अनुभव संधी देणारे दिवस राहतील. कुटुंब, भावंड यांच्याबरोबर वेळ आनंदात जाईल. जवळपासची सहल कुटुंबासोबत अवश्य प्लॅन करू शकता. त्यापुढील नऊ ते तेरा जून हे पाच दिवस गुंतवणुकीचे निर्णय घेणं विद्यार्थी, गुंतवणूकदार यांच्यासाठी शुभ परिणाम देणारे असणार आहेत. नोकरी व्यवसायानिमित्त जवळपासचे प्रवास सुद्धा घडतील आणि ते यशस्वी सुद्धा होतील. भूमी, भवन, वाहन यामध्ये गुंतवणूक करणं, खरेदी विक्री करणं यासाठी हे दिवस शुभ राहतील. शेअर मार्केटमध्ये सुद्धा जी मंडळी काम करतायत त्यांना प्रॉफिट बुकिंगवरती अवश्य लक्ष ठेवा. होत असेल तर करायला मागे पुढे पाहू नका. चौदा, पंधरा, सोळा जून आरोग्य सांभाळा. उगाच धावपळ दगदग करू नका. वादावादीपासून स्वतःला लांब ठेवा आणि हो, हाताखाली काम करणाऱ्या लोकांना थोडं सांभाळून घ्या. सतरा आणि अठरा जून व्यापारी वर्गासाठी शुभ व लाभ देणारा हा दिवस. आपल्या व्यवसायावर लक्ष केंद्रित करा. व्यवसाय संदर्भात काही निर्णय महत्त्वाचे घ्यायचे असतील तर त्यासाठी या दिवसाचा वापर करू शकता, विचार करू शकता. कोर्ट कचेरीच्या कामासाठी सुद्धा हे दिवस शुभ राहतील. उधारी आणि उसनवारी यांच्या वसुलीसाठी जर प्रयत्न करताय तर बऱ्यापैकी चांगला लाभ पदरात पडेल. एकोणीस वीस जून आरोग्य, गुंतवणूक, महत्त्वाचे व्यवहार, गाठीभेटी थोड्या सांभाळून करा. एकवीस ते सव्वीस जून हे पुढचे सहा दिवस मात्र आपल्या कार्याला, कार्यपद्धतीला भाग्याची साथ उत्तम लाभेल. मित्रपरिवार, सहकारी यांची कामाच्या ठिकाणी चांगली मदत होईल, मार्गदर्शन मिळेल. एखादी धार्मिक यात्रा, मांगलिक कार्य, धार्मिक कार्य या काळात करण्याचं नियोजन केल्यास त्याला उत्तम प्रतिसाद मिळेल. त्यामुळे एखादी धार्मिक यात्रा अवश्य नियोजित करू शकता. नोकरदार मंडळींना नोकरीच्या संदर्भामध्ये नवीन निर्णय घ्यायला शुभ दिवस. सत्तावीस अठ्ठावीस जून व्यवहारात फार सांभाळून राहायचं आहे. देवाणघेवाण करण्यासाठी थोडेसे प्रतिकूल दिवस असतील. प्रवासामध्ये आपल्या मौल्यवान वस्तूंची काळजी अवश्य घ्या. एकोणतीस ते तीस म्हणजे एकोणतीस तीस जून नवीन कामाची सुरुवात करू शकता. आनंद व उत्सव उत्साह वाढवणारे हे दिवस राहतील. तर मंडळी, ही होती एक ते तीस जून महिन्याची माहिती. आता या महिन्यातले शुभ परिणाम वाढवण्यासाठी काय करू शकता तर गणेशाची उपासना वाढवा. यासाठी रोज ओम गं गणपतये नमः या मंत्राचा जप एक माळ अवश्य सुरू ठेवा. मंडळी, ही होती आपल्या सिंह राशीची जून महिन्यातल्या राशी भविष्याविषयीची माहिती, मासिक व दैनंदिन. कशी वाटली अवश्य कळवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. मंडळी, आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने आम्ही जी दोन पुस्तकं प्रकाशित केले त्यापैकी विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं पुस्तक म्हणजे चैतन्य लहरी. हे भारतात आपल्याला कुठेही मागवायचं असेल तर आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर तीनशे एकतीस रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर आम्हाला व्हाट्सअप करा. पुस्तक घरपोच पाठवण्याची व्यवस्था केली जाईल. याच पद्धतीने परमपूज्य टेंभे स्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशतीगुरुचरित्रसार एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करून आपण मागवू शकता.
त्याचप्रमाणे शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेले विविध रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी आपल्या कार्यालयात वास्तूमध्ये ठेवता येण्यासारखं श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी यांची सुद्धा आपल्याला मागणी करायची आहे. तर आधी व्हाट्सअप करा, त्याविषयी जाणून घ्या आणि नंतर अवश्य आपली ऑर्डर बुक करा. तसेच आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा प्रभावित होण्याकरता हे आम्ही घेऊन आलेलो आहे धूपदीप पात्र. हे याच्यामध्ये दोन तांब्याच्या वाट्या बसवलेल्या आहेत. एकामध्ये कापूर, त्यामध्ये एक लवंग, तर दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपात भिजवलेली कापसाची वात. असे दोन्ही अग्नी प्रज्वलित करून सकाळ संध्याकाळ घंटानाद करत, एखाद्या शुभ मंत्राचा पाठ करत हा अग्नी आपल्या वास्तूमध्ये प्रदक्षिणा मार्गाने हा अग्नी आपल्या वास्तूला दाखवणं, आपल्या वास्तूमध्ये फिरवणं म्हणजे आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढायला मदत होते, तर वास्तुदोष कमी व्हायला मदत होते. आपल्याला सुद्धा हे धूपदीप पात्र ऑर्डर करायचं असेल तर अवश्य त्याची माहिती खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा व्हॉट्सअप मेसेज करून माहिती घ्या आणि ऑर्डर बुक करा. तर मंडळी, असा हा जून महिना सिंह राशीला आनंदाचा भरभराटीचा जावो हीच भगवंताचरणी प्रार्थना करून थांबूया, इथे विश्रांती घेऊया. पुढच्या भागामध्ये कन्या राशीची माहिती घ्यायला विसरू नका. आणि हो, हा बदललेला जो गुरु आहे मे दोन हजार पंचवीस मध्ये म्हणजे गेल्याच महिन्यात, तो पुढच्या जून दोन हजार सव्वीस पर्यंत म्हणजे पूर्ण वर्षभरासाठी आपल्या राशीसाठी काय शुभ अशुभ फळं देणार आहेत त्याचा व्हिडिओ आपण केलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक याच व्हिडिओच्या खाली दिलेली, अवश्य तो व्हिडिओ सुद्धा पहा आणि संपूर्ण वर्षाचं एक नियोजन करा. गुरुच्या आधिपत्याखाली येणारे जे जे महत्त्वाचे मुद्दे आहेत त्यामध्ये नमूद केलेले आहेत. मंडळी, पुन्हा एकदा कळावे लोभ आहे असावा. धन्यवाद.